तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे. खूप वेगवेगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तर सर्व हे देव वगैरे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आज आहे अष्टमी, त्यामुळे खूप साऱ्या सेवा आहेत. तर आता आपण एक एक पाहूयात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आज माझी देवपूजा दाखवते. फुलं बघू शकता, काय सुंदर मला सगळ्या रंगाची फुलं मिळालेली आहेत. जांभळ्या रंगाची मिळालेली आहेत, पिवळ्या रंगाचे गुलाब आहेत, केशरी रंगाचे गुलाब आहेत, लाल रंगाचे गुलाब आहेत, पांढऱ्या रंगाच्या आणि पिवळ्या रंगाच्या दोन्ही रंगाच्या शेवंतीसुद्धा आहेत. आणि तुम्ही मला नेहमी विचारताना ह्या खऱ्या फुलांच्या वेण्या आहेत की खोट्या, तर ह्या खऱ्या फुलांच्या वेण्या असतात. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या रंगाच्या आज मला मिळाल्या आहेत. गुलाबी, लाल, केशरी अशा सगळ्या रंगाच्या वेण्यासुद्धा आज मला मिळालेल्या आहेत. आणि मंजिऱ्या बघा किती सुंदर मंजिऱ्यासुद्धा मिळालेल्या आहेत. तर आज अशी मन भरून प्रसन्न अशी मी पूजा करणार आहे. आणि खरंच फुलं खूप सुंदर आणि फ्रेश मिळालेली आहेत आज. आणि अशी छान फुलं मिळाली ना की पूजा करायला पण खूप मजा येते. तर चला फुलं वगैरे अर्पण करते देवांना आणि पूजा दाखवते. आणि त्यानंतर माझी जी अभिषेकाची जी सेवा आहे ती मी आता सुरू करणार आहे.
तर आज मी अष्टमीच्या निमित्ताने माझ्याकडे जितक्या देवीच्या मूर्ती आहेत त्यावरती काही ना काहीतरी सेवा करायची असं ठरवलं होतं. तर सर्वप्रथम मी इथे लक्ष्मी मातेची मूर्ती घेतलेली आहे, तिला मी जल अभिषेक करून घेतला, त्यानंतर हळदीने अभिषेक करून घेतला आणि कुंकवाने सुद्धा अभिषेक करून घेतला. शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र नवरात्र असो, कोणत्याही नवरात्रीमध्ये देवी आईची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तसंच त्या व्यतिरिक्त आपली कुलदेवता जी असते तिची सुद्धा सेवाही आपण केली पाहिजे. तर त्यामुळेच आज मी माझ्याकडे तुळजाभवानी आईची जी मूर्ती आहे तिच्यावरती कुंकुमार्चन हे करत आहे. तर मी संपूर्ण व्हिडिओ कुंकुमार्चनाचा नाही शूट केला, कारण मग व्हिडिओ फार मोठा झाला असता. तर कुंकुमार्चन केल्यामुळे कार्यसिद्धी आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी खूप मदत होते. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आणि यानंतर मी माझ्याकडे अन्नपूर्णेची जी चांदीची मूर्ती आहे तिची सुद्धा एक खास सेवा करण्याचं ठरवलं होतं. तर चैत्र नवरात्र सुरू आहे, त्यानिमित्ताने मला ही जी आपली अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तिला मला झोपाळ्यामध्ये बसवून खूप छान असं तिला सजवायचं होतं. तर त्यानिमित्ताने आज मी खूप छान असा झोपाळा सजवला होता. तुम्ही पुढे पाहालच की मी कशा प्रकारे सजावट केली होती.
तर मंडळी, ही सुंदर अशी आरास तुम्ही बघू शकता. तर अन्नपूर्णा देवीला आज मी इथे झोक्यामध्ये बसवलेलं आहे आणि तिला तिचा हा जो झोका आहे, जो झोपाळा आहे, तो सुंदर असा फुलांनी मी सजवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी छान असं इथे पन्ह ठेवलेलं आहे आणि ही कैरी आहे तिला मी छान असं सजवून इथे ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कारण आता जो चैत्र महिना चालू आहे त्याला कैरीचे पन्हे, वाटलेली डाळ ह्याचाच नैवेद्य देवी आईला दिला जातो आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही कैरी अशा छानपैकी सजवून मी इथे ठेवलेल्या आहेत. चैत्र महिन्यामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये अन्नपूर्णा देवीला असं झोक्यामध्ये बसवलं जातं आणि तिचे खूप असे लाड केले जातात. जणू काही देवी आई आपल्या घरी माहेरवाशीण म्हणून आलेली आहे अशी तिची बडदास्त ठेवली जाते. रोज वेगळा नैवेद्य तिला दिला जातो आणि रोज छान अशी गोड काहीतरी एखादी खीर किंवा छान असा गोड पदार्थ हा सुद्धा देवी आईला अर्पण केला जातो. गुढीपाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत असं देवी आईला ह्या झोक्यामध्ये ठेवून तिची छान प्रकारे पूजा केली जाते. तिला वेगवेगळ्या फळांचा सुद्धा नैवेद्य दिला जातो. ही कैरी मी कशी सजवली आहे ते तुम्हाला मी दाखवते. ही जी आपली कैरी असते तिला मी ही पांढऱ्या रंगाची लेस लावून घेतलेली आहे आणि ते डबल साइडेड टेपने ती चिकटवून ठेवलेली आहे. आणि ह्या आपल्या ज्या लाल रंगाची जी आपली टिकली असते ती टिकली मी डोळा म्हणून वापरलेला आहे आणि इथे थोडंसं लिपस्टिक लावून मी तिला असं चोच असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जणू काही तो पोपट आहे किंवा एखादा पक्षी आहे असं वाटावं अशा प्रकारे ह्या कैरीला मी इथे दोन बाजूला दोन कैऱ्या ठेवून इथे सजवून ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता काय सुंदर अशी लाल पिवळ्या रंगाच्या या फुलांची आरास दिसत आहे. सर्व देवांना मी लाल आणि पिवळे दोन्ही गुलाब वापरले होते आणि गणपती बाप्पालाही छान अशी गुलाबी रंगाची वेणी घातली होती. आणि हे एक सरप्राईज आहे तुम्हाला. तर तुम्ही आज स्वामी महाराज बघू शकता की देवी आईच्या रूपामध्ये आज त्यांनी दर्शन दिलेलं आहे. तर खूप माझी इच्छा होती की अष्टमीच्या दिवसाला मी महाराजांना देवी आईच्या रूपामध्ये पाहावं, त्यांनी मला त्या रूपामध्ये दर्शन द्यावं. तर तुम्ही बघू शकता हा ना मी पिंक कलरचा ड्रेस जो आहे, जे वस्त्र आहे ते मागच्या डिसेंबरमध्ये मार्गशीर्षमध्ये विकत घेतलं होतं. तर हे जरा मोठं असल्यामुळे मी मार्गशीर्षाच्या पूजेमध्ये मागच्या वेळी वापरलं नव्हतं.
तर मला वाटतं महाराजांनाच देवी आईच्या रूपामध्ये सर्वप्रथम मला हे घालता यावं म्हणून राहिलं असेल, काय योगायोग असेल माहीत नाही, पण खूप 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 सुंदर दिसत होते महाराज. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर, म्हणजे माझ्या डोळ्यांचं पारणंच फिटलं असं मी म्हणू शकते. आणि बाकी इतर देवांनासुद्धा छान असे गजरे घातले होते मी, पिवळ्या रंगाचे गुलाब, लाल रंगाचे गुलाब असा करून पूर्ण असा देवारा छान असा सजवला होता, तुम्ही बघू शकता. आणि ही रांगोळी जी तुम्ही पाहत आहात तर हे आहे लक्ष्मी यंत्र, तुम्हाला माहितीच आहे. तर हे श्रीयंत्र आहे आपल्या देवी आईचं, लक्ष्मी आईचं. तर ह्याचा जो साचा आहे तो मी स्तवन क्राफ्टमधून घेतलेला आहे. ह्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे. ताईंच्या ताईंकडे कोणकोणते साचे आहेत त्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे. हा शंभर रुपयाचा आहे छोटा साचा, लाकडी साचा आहे हा, आणि आपण हा देवघरामध्ये वापरू शकतो. अगदी मनापासून असं माझी इच्छा होती ती स्वामींनी पूर्ण केली. महाराजांना मी शारदीय नवरात्रीच्या वेळीसुद्धा सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये देवी आईच्या स्वरूपामध्ये म्हणजे त्यांनी दर्शन दिलं होतं मला, त्यांना मी तसं सजवलं होतं. तेव्हा सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये जितके सुंदर दिसत होते स्वामी महाराज तितकेच या गुलाबी रंगाच्या वस्त्रामध्ये सुद्धा दिसत आहेत. आणि हे सर्व दागिने वगैरे जे तुम्ही पाहत आहात हे सर्व दागिने मी मार्गशीर्षाच्या पूजेसाठीच आणलेले होते, तेच सगळे आहेत. तर मी तेच वापरलेले आहेत. हे वस्त्रसुद्धा मी तेव्हाच आणलं होतं, पण हे मी वापरलं नव्हतं पूजेमध्ये. तुम्ही ते मार्गशीर्षाच्या पूजेचे सुद्धा सगळे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर प्रत्येक दिवसाची मी सुंदर अशी पूजा केलेली होती. खूप समाधान मिळतं जेव्हा आपली मनासारखी पूजा होते. आपण ज्या काही मनामध्ये योजना केलेल्या असतात, मला असं करायचं आहे, मला अशा प्रकारे पूजा करायची आहे, आणि ती जेव्हा प्रत्यक्षात येते ना तेव्हा खरंच मनाचं समाधान होतं. कोणताही घरात सण असेल, पूजा असेल तर रांगोळी ही आपण काढतोच. तर हा पहिला जो साचा आहे जो तुम्ही पाहत आहात तर हे आहे चैत्रांगण आणि ही आहेत लक्ष्मी पद्म. तर हे दोन्हीही साचे मी गुढीपाडव्याचा जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला दाखवले होते. तर स्तवन क्राफ्टमधून हे दोन्हीही लाकडी साचे मी घेतले होते. तर त्यापासून आज मी एक सुंदर रांगोळी बनवणार आहे आणि त्यासाठी मी एक तुम्ही हे बघू शकता, तर माझ्याकडे ही जी वुडन अशी फळी आहे त्याच्यावरती ही मी दोन रंगांचं असं शेडिंग करून घेतलेलं आहे. रंग पाडण्यासाठी हे अशा प्रकारचे छोटेसे साचे मिळतात, त्याच्या सहाय्यानेच हे दोन्ही रंग मी ह्याच्यावरती घालून घेतले आहेत आणि थोडंसं असं शेडिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे एकाच रंगामध्ये फक्त रांगोळी काढण्यापेक्षा थोडीशी अशी शेडिंगवाली रांगोळी वाटेल. तर चला मी काढते आणि तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही मंडळी ही बघू शकता, मी सुंदर अशी ही साच्यांपासून रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्या आजूबाजूला मी फुलांची सुंदर अशी सजावटसुद्धा करून घेतलेली आहे. त्यामुळे रांगोळी खरंच खूप सुरेख दिसत होती, खूप उठून दिसत होती आणि दोन रंगांचा वापर केल्यामुळे एक वेगळाच उठाव असा ह्या रांगोळीला आलेला होता.
नवरात्रीमध्ये मग ती शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र नवरात्र असो, या दोन्हीही नवरात्रींमध्ये दुर्गा देवीचे तत्व हे पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे अशा वेळी तुम्ही जर होम हवन घरामध्ये केले तर ते अत्यंत लाभदायक ठरते. तर ह्यावेळी म्हणून मी पहिल्यांदाच घरामध्ये होम करत होते. खूप मोठे असे काही सोपस्कार मी केलेले नव्हता. जो काही देवीचा मंत्र आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय नमः, ह्याचा फक्त आम्ही एकशे आठ वेळा पाठ केला. आणि जी हवन सामग्री असते, हवन पुडा सुद्धा आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतो, तो मी घेतला होता. छोट्या समिधा मिळतात त्या वापरल्या होत्या आणि गाईच्या शेण्या मिळतात तर त्या आणि तूप आम्ही हे हवनामध्ये अर्पण करत होतो. तर असा छोटासाच हा हवन होता, खूप काही मोठे सोपस्कार मी केलेले नव्हते. फक्त देवीचा मंत्र आम्ही मंत्रोच्चार म्हणत होतो. काही जण हा मंत्रोच्चार न करता सप्तशतीचा पाठ सुद्धा करतात, पण एवढा मोठा पाठ करणं आणि तेवढा वेळ बसून हा आपला हवन करणं हे शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही फक्त एकशे आठ वेळा देवीचा हा मंत्र जाप करत होतो. बघा, आपल्याला जर वेळ नसेल तर अशा छोट्या गोष्टी करून सुद्धा आपण आपल्या देवीची सेवा करू शकतो. आपल्याला प्रत्येक वेळी काहीतरी मोठ्या गोष्टीच केल्या पाहिजेत असं नाहीये. तर अशा छोट्या छोट्या जरी गोष्टी आपण केल्या तरी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, देवीचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आणि मुख्य म्हणजे हवन केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आपल्या घरामध्ये असते ती दूर होते. आणि ह्या आपल्या घरात काहीही जर निगेटिव्ह वाईब्स असतील, अशुभ गोष्टी असतील, त्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या दूर होण्यासाठी म- मदत होते. म्हणून होम हवन अशा छोट्या छोट्या गोष्टींनी जेव्हा असतात, चांगले दिवस असतात, जसं लक्ष्मीपूजन असतं तेव्हा सुद्धा जर जमलं किंवा नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला करणं जर शक्य असेल तेव्हा असे होम आपण घरामध्ये करू शकतो. ह्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आरोग्य समृद्धी लाभते. तसेच काय होतं की आपल्या घरामध्ये जी सकारात्मकता टिकून राहायला खूप मदत होते. तर मैत्रिणींनो, असा हा आजचा आपला संपूर्ण भक्तिमय असा आजचा भाग होता. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला जितकी जमेल तितकी देवी आईची सेवा करा. संपूर्ण चैत्र महिन्यामध्ये मंगळवारी शुक्रवारी कुंकुमार्चन करू शकता, तुम्ही देवी आईला अभिषेक करू शकता, त्याशिवाय सप्तशतीचे पाठ सुद्धा करू शकता. तर जितकी जमेल तितकी देवी आईची या महिन्यामध्ये सेवा करून तिचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावे यासाठी प्रयत्न करा.
ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः स्वाहा. ओम.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.